तर मित्रांनो नमस्कार. वीण दोघातली ही तुटेना या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे मात्र आता स्वानंदी ॲटोनं तिला ऑफिसला जायचं असतं. ऑफिसला जाण्याचा तिचा पहिलाच दिवस असतो. आता त्यानंतर मात्र तिला ॲटो काही भेटत नसतो, ती तिथेच उभा राहती. त्यानंतर समरला माहिती होतं की स्वानंदीला ऑफिसला जायला उशीर होईल, कारण की तिला ॲटोच भेटत नाही आहे. त्यानंतर समर मात्र त्याची स्कूटी घेऊन येत असतो. आता समर तिथं आल्याच्या नंतर स्वानंदी विचारू लागते, काय झालं, तुम्ही इथे कशासाठी आला आहात? तर आता समर म्हणतो, बसा लवकर, मी तुम्हाला ऑफिसला नेऊन सोडतो. तर स्वानंदी म्हणते, तुम्ही काय म्हणालात? तर आता समर म्हणू लागतो, एकच शब्द चार चार वेळी सांगायची काहीच गरज नाही, तुम्हाला ऑफिसला जायचं ना, लवकर बसा, मी नेऊन सोडतो. तरीही स्वानंदी ऐकत नसते. तर स्वानंदी म्हणू लागते, नको नको, मी माझी जाईल, माझ्यामुळे उगाच तुम्हाला त्रास कशाला. त्यानंतर समर म्हणू लागतो, अहो त्रास कसला, तुम्हाला ऑफिसला जायचं आहे, त्याच्यात तुम्हाला टाईमवर पोहोचायचं पण आहे आणि त्याच्यामध्ये म्हणलं की तुमचा ऑफिसचा पहिलाच दिवस आहे, मग आता कशाला जास्तीचे प्रश्न विचारताय, बसा ना तुम्ही बाईकवर, मी तुम्हाला नेऊन सोडतो ना. स्वानंदी मात्र बसायला तयारच होत नाही, तिच्या डोक्यात अनेक विचार येत असतात. आता स्वानंदी म्हणू लागते, हो ऑफिसचा पहिला दिवस तर आहे, ते तर मला माहितीच आहे आणि मला आता ॲटो पण भेटत नाही आणि वेळेवर मला ऑफिसलाही पोहोचायचं आहे, पण आता पण त्यावेळी समोर म्हणू लागतो, पण आता काय झालं आहे, मी म्हणतो ना बसा तुम्हाला लवकर. तर आता स्वानंदी म्हणू लागते की काय तुमच्या पाठीमागे मी बसू? त्यानंतर समोर म्हणू लागतो, अहो तुम्ही परत तेच तेच प्रश्न विचारून मला इरिटेट करू नका बरं का, तुम्ही माझ्या मागं बसलात तर मी काय तुम्हाला पाडून वगैरे देणार नाही, तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला व्यवस्थित ऑफिसला नेऊन सोडतोय. स्वानंदी हसतच समरला म्हणू लागते, काय तुम्हाला बाईक चालवता येते का मला बसून पण? आता समरला तर खूप राग येतो. समर म्हणू लागतं, बापरे, थोडी तरी काही लाज नावाची गोष्ट आहे की नाही, इतकं जग झपाट्याने कोरडं परत चाललं आहे आणि तुम्ही मात्र कोणत्याच गोष्टीमध्ये इकडंच अजून बुडून गेलेले आहात. मी कशाला पाडेन, मला बाईक वगैरे चालता येत नाही का, चालवता येते मला बाईक, पण तुम्ही बसा, मी तुम्हाला पाडणार वगैरे नाही. आणि तुम्हाला ऑफिसला जायचं आहे ना, तुमच्याच ऑफिसचा पहिला दिवस आहे ना, तुम्हाला चांगलंच माहिती आहे ना, मग तरीही तुम्ही असे हजारो प्रश्न मला का विचारताय? मला याच गोष्टीचा राग येतो आणि सतत तुम्ही तीच गोष्ट समोर आणताय. तर समरकडं मात्र स्वानंदी आश्चर्याने बघू लागते. तर समर मात्र खूप चिडलेला असतो. त्याला वाटत असतं आता मी या सम स्वानंदी मॅडमला सोडण्यासाठी आलो तर आहे, पण आता हिने लवकरात लवकर बाईकवर बसा, मी हिला नेऊन सोडीन, रिकामा टाइमपास चालू आहे. समरला मात्र ही गोष्ट अजिबात आवडत नसते. त्यानंतर स्वानंदीला भीती या गोष्टीची असते की समर नेहमीही फोर व्हीलर गाडीनंच प्रवास करत असतो, त्याच्यामुळे तिला वाटत असतं समरला बाईक चालवता येते की नाही. त्याच्यामुळे ती म्हणत असते की नको बाबा, यांच्या बाईकवर बसलं आणि यांनी मला पाडलं बिडलं तर मला ऑफिसला पण जायचं आहे. त्याच्यामुळे स्वानंदी बसायला तयारच नसते. पण त्यानंतर समर रागवल्यावर स्वानंदी मात्र समरच्या बाईकवर बसून छान अशी मज्जा मस्ती करत त्या ऑफिसला जाऊन पोहोचतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.